दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा नदीकाठी झालेल्या तुफान पावसामुळं नीरा नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे पाणी सगळं नीरा नृसिंहपूर येथून भीमा नदीच्या पात्रात मिसळत आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी ही दुथडी भरून वाहती आहे आणि हिलाही पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा याच्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथे भीमा नदीच्या पात्रामध्ये जे महादेवाचं मंदिर आहे तिथं गेलेले तीन भाविक अडकले होते त्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिराला पाण्याचा वेढा निर्माण झाला. त्यामुळं त्यांनी त्या नागरिकांनी त्या भाविकांनी गुरसाळ्याच्या सरपंचांशी संपर्क साधला मोबाईलवरनं आणि यानंतर पंढरपूरचं प्रशासन आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांनी समन्वयानं तातडीनं कार कार्यवाही करत या तीन जे भाविक अडकले होते मंदिरामध्ये त्यांना सोडवण्याकरता प्रयत्न सुरू केले. स्थानिक जे इथले काही तरुण आहेत ज्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेतले कोल्हापूरला जाऊन, त्यांच्या मदतीनं या तीनही भाविकांना सुखरूपपणे पाण्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. गुरसाळ्याच्या या मंदिरामध्ये अडकलेल्या ह्या तीन लोकांचे रेस्क्यू करण्याकरता म्हणून पंढरपूर तालुका पोलीस असतील, याचबरोबर पंढरपूरचं प्रशासन असेल, आपत्ती व्यवस्थापन कक्ष व स्थानिक नागरिक सगळ्यांनीच मदत केलेली आहे. पहा यानंतर त्या भाविकांनी आणि ज्यांनी रेस्क्यू केले त्या तरुणांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते.
रात्री अकरा वाजेपासून.
आम्ही झोपायला इथं असतो.
बरं.
मग पहाटे तीन वाजता उठून बघतो तर पाणी पुढं आहे. मग मग आम्ही पूजाचं टाळटाळ केली, निघलो होतो, पण तिथ तिथनं लई दिसल्यावर अजून माघारी परत गेलो पाण्यात.
बरं, मग परत कसा संपर्क कसा तुम्ही साधला? फोन कोणाला सांग संपर्क सरपंच साहेबांना फोन केला?
सरपंच बी ते आमचे. हां, फोन होता तर आम्ही लई फोन केला.
बरं बरं ही काय आहे? कुत्रं पण सोबत आहे का?
कुत्री इथंच असते.
सोबत असते का तुम्ही सोबत असते?
आता एकटाच राहिला होता देवळात, मग आणला इकडे उचलून.
बरं बरं बरं. म्हणजे म- मुक्या जनावराला पण
हा, वाचवते.
काय परिस्थिती होती, कधी तुम्हाला समजलं?
आम्हाला समजलं साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता समजल्यानंतर अ, आमची कोणी टी वाय मुजावर साहेब आणि आमची टीम आणि ढोले साहेब, आपत्ती व्यवस्थापन अ, सोलापूर, अ, माळशिरसला कारवाई करून अ, ते इथं आले. आम्हाला कळताच आमची पंढरपूरची टीम, गेल्या महिन्यामध्ये आम्ही पंधरा दिवस अ, रायगड येथे डिझास्टर मॅनेजमेंटचं ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्हाला फोन कळताच आम्ही एक तासात इथं आलो. बोट वगैरे ताब्यात घेतली, बोट वगैरे सगळी जॉईंट करून आम्ही मार्गदर्शनाप्रमाणे गेलो आणि रेस्क्यू केलं महाराजांना वगैरे सगळ्यांना.
किती जण होते?
अ, त्या ठिकाणी तिघजण व्यक्ती होते आणि एक छोटंसं कुत्रं होतं. त्याला रेस्क्यू करून सुरक्षित पद्धतीनं आम्ही इकडे घेऊन आलो.
किती जणांच्या टीमने रेस्क्यू ऑपरेशन?
आम्ही पाच जणांची टीम गेलो होतो. आता ते ट्रेनिंग आहे, पूर्ण ट्रे ट्रेनिंग आहे त्यांचं. आणि ही बाकीची बरेच बरेच जण पंढरपूरमध्ये वाई कालावामध्ये कालावधीमध्ये आणि रेग्युलर पण खूप मदत करतात मुलं. आणि ट्रेनिंग स्पेशल ट्रेनिंग घेऊन आलो आहे आम्ही सगळेजण.
ट्रेनिंगची मुलं इथलीच आहेत का सोलापूर?
हा, इथली इथलीच आहेत, पंढरपूरमधलीच अ, सगळी मुलं आहेत.